आता एक महत्त्वाची बातमी आहे. इंडोनेशियाच्या किनाऱ्याजवळ फेरी बोटला आग लागून दुर्घटना घडलेली आहे आणि या आगीनंतर प्रवाशांनी समुद्रामध्ये उडी मारून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. इंडोनेशियामधील तालिस बेटाजवळ ही संपूर्ण घटना घडली आहे. आग लागली त्यावेळी जहाजावर दोनशे ऐंशी प्रवासी होते. दरम्यान अनेक जण यामध्ये अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. इंडोनेशियाच्या किनाऱ्याजवळची ही घटना आहे. फेरी बोटला आग लागून दुर्घटना घडलेली आहे आणि त्या घटनेचा व्हिडिओ सध्या समोर येतोय. या आगीनंतर काही प्रवाशांनी समुद्रामध्ये उडी मारून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केलाय. इंडोनेशियामधील तालिस बेटाजवळ ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आग लागली त्यावेळी जहाजावर एकूण दोनशे ऐंशी प्रवासी होते आणि त्यातील काही जणांनी मात्र या बोटीमधून उड्या मारलेल्या आहेत आणि आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Kebakaran di depan Pulau Talise. Mohon pihak yang monitor ini, kami mohon bantuan.
तर या बोटीमधले सुद्धा काही घटनेनंतरचे व्हिडिओ सध्या समोर येतात, ते आपण पाहतोय.
Saat ini kapal ke, kapal kebakaran.
अनेक जण यामध्ये अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आणि सध्या यातले काही व्हिडिओ सुद्धा हाती लागलेत.
Kapal kebakaran. Mohon bantuan saat ini K M Gregorius eh, Barcelona lima kebakaran di depan Pulau Talise.
परिसरामध्ये धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरलेले आहेत. इंडोनेशियाच्या किनाऱ्याजवळच फेरी बोटला आग लागून ही दुर्घटना घडली आहे.
Mohon pihak yang
मात्र आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. या आगीनंतर अनेक प्रवाशांनी समुद्रामध्ये उडी मारून आपला जीव वाचवलेला आहे. मात्र अजूनही काही जण या बोटीमध्ये अडकलेले आहेत.